नमस्कार. तृषार्त पथिक या पुस्तकाचं अभिवाचन, भाग 9. एक मन असे कर सांगे तर दुसरं मन म्हणे की तू स्वतःला सिद्ध करून दाखव, निदान एकदा तरी आपल्या लाजाळूपणाची कात टाकून दे आणि न भूतो न भविष्यती अशी जीवनाची मजा लूट. एकतर मी आता 19 वर्षांचा, अजून माझी एकही गर्लफ्रेंड नव्हती. लाजाळूपणामुळे मला माझ्या खोलीत राहून संगीत ऐकणं किंवा मित्रांच्या घोळक्यात गप्पा मारणं हे मुलींसोबत डेट्सवर जाण्यापेक्षा बरं वाटे. अनेक मुलींनी मला विचारलं देखील होतं. मीच त्यांच्यापासून नेहमी चार हात दूर राहायचो, कारण मनात भीती वाटे की कदाचित यामुळे मी माझं स्वातंत्र्य गमावून बसेन किंवा याहून भयंकर म्हणजे एखाद्या चांगल्या मुलीला दुःखी करेन. माझ्या अवतीभोवती सर्व मुलं आपापल्या साहसाच्या कथा रंगवून सांगत असत. मला या आपल्या वेगळेपणाचा वीट आला होता. मी देखील काही मुलींना भेटलो आणि प्रेमप्रकरणाच्या जाळ्यात अडकवून घेण्याचाही प्रयत्न करून पाहिला, पण माझे सर्व प्रयत्न निरर्थक ठरले. माझ्या आतूनच एक शक्ती या सर्व गोष्टींपासून मला परावृत्त करीत होती. या अंतरशक्तीशी लढा देऊन मला कोणत्याही परिस्थितीत विजयी व्हायचं होतं, कारण समाजाने गौरवलेलं हे अनिर्बंध भोग मला प्रथमदर्शनी भोगायचे होते. मी हृदयस्थ परमात्म्याशी तर झुंजत नव्हतो ना? होय, मी मूकपणे फुशारकी मारली, मी त्याच्याशीच झुंजत होतो आणि हा लढा मी जिंकणारच. परंतु मध्यरात्री जेव्हा मी पुन्हा नदीकाठी येऊन वाहत्या पाण्याकडे पाहत राही तेव्हा मला ओशाळल्यासारखं वाटे की जिंकतानाही माझाच पराभव होत आहे. एका संध्याकाळी मी शांतपणे डोळे मिटून ट्रॅफल्गर स्क्वेअरमध्ये हजारो कबुतरांसमवेत ध्यानस्थ बसलो होतो. सभोवताली मुलांचा आरडाओरडा, पर्यटकांची बडबड आणि प्रचंड गोंगाट करणारी संध्याकाळची वाहतूक होती. यातही मला वाटलं की या सर्वांच्या पलीकडे स्थित असलेल्या एका निराळ्या आंतरिक विश्वाशी मी संबंध जोडला आहे. हे विश्व सभोवतालच्या सर्व गोष्टींहून कमालीचं अधिक वास्तव वाटत होतं. एक दीर्घ श्वास घेऊन मी हसलो. माझी देहाविषयीची संकल्पना जणू काही हवेत विरून जात होती. मला वाटलं की माझं मन एका शांती समुद्रात समरूप होत आहे. या अनुभवाच्या तुलनेत माझं इंद्रिय तृप्तीचे प्रयत्न तसेच स्वाभाविक स्वतःच्या अंतरात पाहण्याच्या क्रियेवर मात करण्याचे प्रयत्न निरर्थक भासत होते. डोळे उघडून दृष्टीपटलावर मी एक चित्र रेखाटलं, ज्यामध्ये लंडन शहराचा हा मुख्य भाग एका सुंदर परिवारात परावर्तित झाला होता.
या परिवारात संगमरवरी सिंह, आपल्या उंच स्तंभावर उभा असलेला लॉर्ड नेल्सनचा पुतळा आणि सर्व कबुतरं, पर्यटक, व्यापारी, ग्राहक आणि भिक्षेकरी यांचा समावेश होता. रस्त्यावर फेरफटका मारताना पाहिलं की एका चर्चमध्ये बार्ली सूप आणि ब्रेडचा तुकडा यांचं वाटप होत आहे. मी त्या निर्वासित लोकात बसून ब्रेड आणि सूपचा आस्वाद घेतला. त्यानंतर अत्यंत विनीत भावनेने मी Saint Martin of the Fields या चर्चमध्ये प्रवेश केला. चर्चमधील एका लाकडी बाकड्यावर बसून मी स्वतःला पवित्र बायबल वाचण्यात गुंग केलं. बायबलमधील एका विशिष्ट वाक्य एकदम माझ्या मनात घर करून बसलं. प्रभू येशूंनी आपल्या अनुयायांना उपदेश दिला होता की समाजातून पुढे या आणि इतरांपासून वेगळं व्हा. मी या वाक्यावर बराच वेळ विचार केला. काय म्हणून मी समवयस्क लोकांच्या सामाजिक आवडीनिवडीच्या साच्यात बसण्याचा खटाटोपात माझं आयुष्य वाया घालवावं? मला हवं तसं जीवन का बरं जगू नये? आणि भविष्यात कदाचित देवाला हवं तसं. इंग्लिश खाडी बोटीनं पार करून मी आणि गॅरी फ्रान्समधील कॅले नगरात पोहोचलो. तो स्वच्छ सूर्यप्रकाश असलेला दिवस होता. आजूबाजूची झाडं आखीव रेखीव थाटात उभी होती, ज्यामध्ये पक्षी मंजूळ कलरव करीत होते. हिरवगार गवत मंद वाऱ्याला लवून मुजरा करीत होतं. आम्ही आमच्या स्वातंत्र्याचा पुरेपूर आस्वाद घेत होतो. अगदी मनात येईल तिकडं आम्ही जाऊ शकत होतो. अरे मग आता कुठं जावं? तू म्हणशील तिथे जाऊ. गॅरीचे हिरवे डोळे साहसाच्या अपेक्षेने चमकले. आता आम्ही पश्चिम फ्रान्सच्या एका गावाकडील रस्त्यावर उभे होतो. तो म्हणाला, बोल, कुठे जाणार? संपूर्ण विश्व तुझ्यासमोर आहे. आपल्या जीन्स पॅन्टच्या मागच्या खिशातून त्याने पश्चिम युरोपचा एक फाटका तुटका नकाशा काढला. अनेक भागांवर बोट ठेवून म्हणाला, Morocco, Spain, Paris, Rome, Switzerland, Germany, कुठे बोल. तुला कुठे जायचं आहे गॅरी? सर्व ठिकाणी, पण कोणत्या क्रमाने हाच खरा प्रश्न आहे. क्षणभर विचार केला. मी आत्तापर्यंत बारकाईने अभ्यासलेले, पाहिलेले सर्व झरे मला आठवले. आकाशाच्या दिशेने हात उंचावून म्हणालो, आपण देवाच्या इच्छेला शरण गेलं पाहिजे. गॅरी हसला आणि आपल्या पाठीवरील पिशवी खाली टाकून त्यावर बसला. माझी नक्कल करीत तो म्हणाला, याचा नक्की अर्थ तरी काय? तुला याचा अर्थ काय वाटतो? गॅरीने प्रार्थना करण्याच्या मुद्रेची नक्कल करीत म्हटलं, तू सर्व दिवस शास्त्राचे अध्ययन करण्यात आणि ध्यान लावण्यात गर्क असतोस आणि मी लोकांबरोबर मजा करत फिरत असतो. पुन्हा आपले हात आकाशाच्या दिशेने उंचावीत तो म्हणाला, आपल्या भवितव्याबाबत देवाच्या इच्छेला कसं शरण जायचं ते तूच निर्णय घे. एक पिवळं फूल उचलून मी म्हणालो, हे असं काय? तुझ्या म्हणण्याप्रमाणे आपण या फुलासारखं सदैव इथंच बसून राहायचं?
गॅरी, बघ तरी, एक छोटंसं बीज जेव्हा जमिनीत खोल रुजलं तेव्हा त्यातून या फुलाने जन्म घेतला आणि आज आपण पाहत आहोत सूर्यप्रकाशात आनंदाने नांदणारं एक फूल. हे कसं घडलं? आपल्या भवितव्याला ईश्वरेच्छेला शरण जाऊ दिलं तेव्हाच त्या बीजाचं फुलात रूपांतर झालं की नाही? तू जिंकलास गड्या, पण तुझं हे कल्पनाविलासी काव्य एका फुक्कट हिंडणाऱ्या भटक्याच्या वास्तवतेत कसं काय परावर्तित होणार? मी फुलांचा सुवास घेतला आणि मला एक कल्पना सुचली. जेव्हा एखादी गाडी थांबेल तेव्हा ते आपल्याला पहिल्याप्रथम काय विचारतात? तू ड्रायव्हर हो आणि मी भटक्या होतो. गॅरी खांदे उडीत म्हणाला, हॅलो, कुठे चाललात? तुम्ही कुठे चालला आहात? आम्ही चाललो कॅसाब्लँकाला, गाडी चालवण्याची नक्कल करीत तो म्हणाला. मी आनंदाने टाळ्या वाजवीत म्हणालो, अरे तिथंच तर आम्ही सुद्धा जात आहोत. त्याच्या हातात फूल देत मी म्हणालो, तुला काय वाटतं गॅरी, प्रत्येक वेळी आपण रस्त्यावर उभं राहू त्यावेळी आपलं भविष्य येणाऱ्या गाडीद्वारे प्रकट केलं जाईल? गॅरी लगबगीने उठला आणि माझ्या पाठीवर थाप मारीत म्हणाला, मग ठरलं तर, जिथं गाडी जाईल तिथं आम्ही जाणार. त्यानं ते पिवळं फूल हवेत उडवून दिलं. असं कित्येक दिवस आम्ही फिरत होतो. अनेक गावं नगरातून जात अखेर आम्ही पॅरिस शहराजवळ पोहोचलो. आम्ही पॅरिसजवळ जात होतो तशी आमची मनं अपेक्षेने प्रज्वलित होत होती. लुव्ह, एक विशाल चित्रसंग्रहालय, आयफेल टॉवर, विशाल स्मारकं, राजमहाल आणि रस्त्याकडील छोटेखानी कॅफे इत्यादी सर्व काही मैलांवर येऊन ठेपलं होतं. परंतु नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. पहिली मोटार आम्हाला मिळाली ती सरळ जिनेव्हा, स्वित्झर्लंड इथं घेऊन गेली. तिथे जाताच आम्ही एका चंद्रकोरीच्या आकाराच्या शांत सरोवराकाठी बसून ध्यानमग्न झालो. एका यूथ हॉस्टेलमध्ये इतर 25 जणांबरोबर एकाच खोलीत आम्ही राहत होतो. जिम हा त्यापैकी एक. जिम नुकताच अमेरिकन सैन्यातून सेवानिवृत्त झाला होता. त्याला पौर्वात्य आध्यात्मिक ग्रंथांविषयी विलक्षण आवड होती. आम्ही तासनतास त्याच्याशी गप्पा मारायचो. तो सडपातळ पण काटक आणि साहसाकरता उत्सुक होता. इतकी वर्ष सैन्यात काम केल्याने त्याला त्या जीवनाचा अगदी वीट आला होता. एके दिवशी जिमने सहज विचारलं, मग एवढं भीषण व्हिएतनाम युद्ध सुरू असताना तुला कसं रे सैन्यात भरती नाही केलं? सैन्यभरती कार्यालयानं माझी जन्मतारीख कशी चुकीची टाकली होती त्याचा सर्व वृत्तांत मी त्याला सांगितला. नंतर ज्या तरुणांना भरती करायचं होतं त्यांच्या जन्मतारखेची निवड लॉटरी पद्धतीने करण्यात आली. संपूर्ण देश श्वास रोखून ते पाहत होता. एकामागोमाग एक तारखांच्या चिठ्ठ्या काढल्या जात होत्या. टीव्हीवर हे सर्व पाहत असताना लोकांच्या पायांना मुंग्या येत होत्या.
पहिल्या फेरीतील चिठ्ठ्या असणारे सर्व युवक त्वरित भरती केले जाणार होते. माझी त्या जन्मतारखेची चिठी प्रथम काढली गेली, परंतु कागदोपत्री असलेली चुकीची तारीख अगदी शेवटी काढली गेली. तेव्हा त्या शेवटच्या चिठ्ठ्या असणाऱ्या युवकांची कधीच भरती झाली नाही. जिमने आकाशाकडे पाहिलं, हनुवटी चोळली, आपले डोकं हलवलं आणि एक मिनिटभर विचार करून म्हणाला, ही भरती कार्यालयाची चूक नसावी. कदाचित परमेश्वराकडे तुझ्याविषयी इतर योजना असाव्यात.